लाडक्या बहिणींना दोन हप्ते जमा व्हायला सुरू झालेत. तेहतीस लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत.
आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत. सर्वांच्या खात्यामध्ये दोन हप्ते इन्स्टॉलमेंट तीन हजार रुपये जमा होतील. आता उद्याही पैसे जमा होतील.
तीन हजार रुपये आता महिलांच्या खात्यात जमा करायला सुरुवात झालेली आहे. लाभार्थी महिला आहेत त्यांना तीन हजार रुपये आता खात्यात जमा झाल्याचा मेसेज देखील आलेला आहे. एकाच वेळी दोन हप्ते जमा झालेले आहेत.
लाडक्या बहिणीला डायरेक्ट तीन हजार रुपये जमा झाले. सकाळपासून बहिणींना मेसेजेस यायला सुरुवात. सरकारने निर्णय बदलला, फक्त आठवा हप्ता द्यायचा होता, आता आठवा नववा हप्ता एकत्रित दिला जातोय. परिपत्रक देखील आले, बहिणींना पैसे सुरू झालेत, मेसेजेस आलेत.
मला आज तीन हजार रुपये तीन हजार रुपये हप्ता जमा झाला आहे.
मेसेज आला की तुम्हाला तीन हजार रुपये क्रेडिट झाले.
तीन हजार रुपये आल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवरती आपल्याला पाहायला मिळतोय.
लाडक्या बहिणींना आज दहा जिल्ह्यात आणि फक्त बारा बँकेत वाटप होणार आहे. सगळ्या बँकेत पैसे येणार नाही. पोस्ट खात्याचा देखील प्रॉब्लेम झालाय. एका महिलेचे पैसे दुसऱ्या महिलांच्या खात्यावर जात आहे, तर काही महिलांना पैसे काढता देखील येत नाहीयेत. बँकेची लिस्ट देखील सादर झालेली आहे. राज्य शासनाकडून दहा जिल्हे आणि बारा बँकांची यादी आलेली आहे. हे पैसे फक्त बारा बँकेत येणार आहेत. आजचे दहा जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या बारा बँका आहेत लगेच पहा, कारण की पोस्टात जर तुमचं खातं असेल तर एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. स्वतः आदितीताई यांनी वाटपाचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे.
साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
आठव्या हप्त्यासाठी कसू कसून कठोर पडताळणी सुरू होती, ती आता थांबवली असून आता सर्व पै-, बहिणींना पैसे देण्याचा निर्णय झाला आहे. बहिणींसाठी गोड बातमी आलेली आहे. आता कोणत्याही बहिणीची कपात होणार नाही, सगळ्या बहिणींना मेसेज येणार, बहिणींचं टेन्शन गायब.
लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही, त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो.
आ-, लाडक्या बहिणींना आज बँकेचे मेसेजेस येत आहेत. आज दहा जिल्हे आणि तीन विभाग असे आहेत की ज्यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ याच्यामध्ये देखील वाटपाची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यावर आलेली आहे. फेब्रुवारी आणि मार्चचे दोन्ही हप्ते पंधराशे रुपयाप्रमाणेच येणार आहेत. एकवीसशे रुपयाच्या वाट पाहणाऱ्या बहिणींना फडणवीस साहेबांनी एक गुड न्यूज दिलेली आहे. आता एकवीसशे रुपये देखील आम्ही देणार आहोत.
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत.
लाडक्या बहिणींच्या सकाळपासून कमेंट देखील येत आहेत. पहा, आले बाई एकदाचे पैसे. पहा पहिली कमेंट, नाशिक में आ गए पैसे. नाशिकमध्ये देखील पैसे त्या ठिकाणी आलेले आहेत. आठवा हप्ता जमा झाला, thank you Thane. हा देखील तुम्ही कमेंट पाहू शकता.
आज कोणत्या दहा जिल्ह्यांचा नंबर लावलेला आहे, तुमचा जिल्हा या दहा जिल्ह्यात आहे का लगेच पाहून घ्या, कारण की फक्त बारा बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत. सोबत पोस्ट ऑफिसचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे जर तुम्हाला आज मेसेज आला नाही, तुमचं यादीत नाव येऊनही मेसेज आला नाही तर तुम्ही काय करायचं हे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघायचा आहे.
पालघर, अकोला, सोलापूर, संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, भिवंडी, ठाणे, मुरबाड, वाडा, शहापूर, चेंबूर, नागपूर.
आठ मार्चच्या आधीपर्यंत सगळ्या बहिणींना पैसे द्यायचे आहेत. सात मार्चच्या आधीच पैसे येतील हे परिपत्रक ट्विटरवरचं तुम्ही पाहू शकता, जे आदिती ताईंनी दिलेलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आणि कोणत्या बारा बँकांमध्ये सगळ्यात आधी पैसे येणार, पोस्ट खात्याचा नेमका प्रॉब्लेम आहे. आता इथून पुढे लक्षपूर्वक पहा, कारण की जर तुम्हाला मेसेज आला नाही तर तुम्ही काय करायचं आहे हे देखील तुम्हाला सांगण्यात येणार आहे. पहा, राज्यातले जे छत्तीस जिल्हे आहेत, छत्तीस जिल्ह्यामध्ये एका दिवशी वाटप होऊ शकत नाही, त्यामुळे दहा जिल्हे आज घेण्यात आलेले आहेत. सहा प्रशासकीय विभाग आहेत, सहा प्रशासकीय विभागामधून एक एक दोन दोन तीन तीन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार, राज्यातील मोजके जिल्हे निवडण्यात आलेले आहे. बँक खात्याच्या संदर्भात देखील एक प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकता, महिला बँकेमध्ये जाऊन रडत आहे. एका महिलेचे पैसे बँकेने कट करून घेतले तर दुसऱ्या एका महिलेचे खाते दुसऱ्या त्या ठिकाणी बँक महिलाच्या खात्यात गेलेले आहे. तर हा प्रॉब्लेम पाहू शकता तुम्ही. तर आता बँक खात्याची यादी आलेली आहे. आता पहा कोणत्या बारा बँकेत पैसे येतील. तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला जर बँकेचा मेसेज नाही आला तर काय करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी बँकेने पैसे कट न होण्यासाठी काय करायचं आहे. आता संपूर्ण सविस्तर इथून पुढे व्हिडिओ आता बघायचा आहे. आता पहा, बँकांची यादी सर्वप्रथम तुम्हाला सांगितली जाईल, त्यानंतर तुमचे पैसे आता पोस्टाचं ज्यांचं खातं आहे त्यांनी लक्षपूर्वक हा व्हिडिओ इथून पुढे बघायचा आहे, कारण की पोस्ट खात्याचा देखील एक महत्त्वाचा आणि मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी झालेला आहे. आता पहा, सहा प्रशासकीय विभाग आहेत. सहा प्रशासकीय विभागामधून जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. आता जसं नागपूर विभाग आहे, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, त्यानंतर नाशिक विभाग, पुणे विभाग, अमरावती विभाग, कोकण विभाग, एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे दहा जिल्ह्यात पैसे येतील. पण बँकांचा एक प्रॉब्लेम आहे. पहा, आता स्टेट बँक ऑफ इंडिया जी आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया याच्यामध्ये देखील पैसे आता तातडीने त्या ठिकाणी येणार आहेत. स्टेट बँकेमध्ये सगळ्यात लवकर आणि सगळ्यात जास्त स्पीडने पैसे त्या ठिकाणी येत असतात. त्यानंतर पुढची बँक आहे बघा, लक्षपूर्वक बँकांची यादी आहे का, कारण की पोस्टाचा एक थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. पोस्टात खाता असेल तर काय करायचं आहे. आता पहा, पुढची बँक आहे Punjab national bank. Punjab national bank जे आहे याचं हेडक्वार्टर आहे न्यू दिल्लीमध्ये, तर इथे देखील जबरदस्त म्हणजे स्पीडमध्ये पैसे याच्यामध्ये येत असतात. पुढची जी बँक आहे पहा, bank of Baroda. Bank of Baroda देखील खे-, खेडोपाडी भरपूर याच्या संस्था ज्या शाखा असल्यामुळे इथे देखील बऱ्याचशा महिलांचे खाते आहेत, तर बँक ऑफ बडोदा देखील पैसे येतील. पुढची बँक आहे पहा bank of India. Bank of India ही देखील जी आहे बी ओ आहे, तिच्यामध्ये देखील पैसे येणार आहेत. पुढची बँक आहे bank of Maharashtra. Bank of Maharashtra जी आहे ही महाराष्ट्राची बँक असून हिचे जे पैसे आहेत ते सगळ्यात लवकर त्या ठिकाणी येत असतात. योजनांसाठी सगळ्यात आधी हे पैसे दिले जातात. दुसरी बँक आहे पहा Union Bank of India. Union बँकेचे देखील पैसे सर्वात आधी येत असतात. पुढची बँक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकमध्ये देखील सर्वात आधी पैसे येणार आहे. पुढची बँक आहे पहा Central Bank of India. Central Bank of इंडियामध्ये देखील सगळ्यात आधी आणि सगळ्यात जलद पैसे हे त्या ठिकाणी येत असतात. इंडियन ओव्हरसीज बँक जी आहे, इंडियन ओव्हरसीज बँकमध्येही पैसे येणार. पुढची आहे पंजाब अँड सिंध बँक आणि पुढची आहे युको बँक. आता या सर्व बँक आहेत, तर या बँकांव्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँका देखील आहेत. या बारा बँका ज्या आहेत त्या नॅशनलाइज बँक आहेत. या बँकामध्ये राज्य सरकारची जी किंवा जे केंद्र शासन आहे तर केंद्र शासनाची भागीदारी सर्वात मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे ह्या नॅशनलाइज किंवा एक प्रकारे पब्लिक सेक्टर बँक आहे, तर या बँकांमध्ये सर्वात जलद पैसे येतात. सरकारच्या बँक आहेत, स्कीम देखील सरकारच्या आहेत, त्यामुळे याच्यामध्ये पैसे येतातच. आता दुसरा प्रॉब्लेम असा आहे की पैसे कट होतात आहेत. बऱ्याचशा महिलांचे पैसे येऊन कट होतात, काही महिलांचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर जातात. तर ह्या प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही काय करायचं आता बघा लक्षपूर्वक, कारण की तीन हजार रुपयाचा प्रश्न आहे. तीन हजार रुपये जर तुम्हाला खात्यावर सुरळीत मिळवायचे असतील तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीपणे पाहावं लागेल. कारण की काय झालंय, पोस्टामध्ये जर खातं असेल तर पोस्ट खात्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत आहे. पोस्टामध्ये बऱ्याचशा वेळा मेसेजेस येत नाही. पोस्टामध्ये बऱ्याचशा ज्या महिलांच्या आहे खात्यात पैसे येऊन त्यांना समजत नाही, बऱ्याच वेळा पैसे येत नाही. तर पोस्ट खात्यासाठी काय करायचं आहे ते तुम्हाला लास्टला सांगतो. पण तुमचं कोणत्याही बँकेत खातं असू द्या, नॅशनलाइज असो किंवा प्रायव्हेट बँक असो, पण तुम्हाला जर मेसेज आला नाही तर तुम्ही काय करायचं आहे, त्या मेसेज जे आहे म्हणजे गुगलवर सर्च करायचं. उदाहरणार्थ तुमची बॅ बँक असेल सेंट्रल बँक ऑफ इंडिया, तर तुम्ही Central Bank of India miss call number असं गुगलला सर्च करायचं आणि त्या नंबरवर मिस कॉल देऊन तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करून घ्यायचा आहे. आता तुम्ही लगेच बॅलन्स चेक करून घ्या, कारण की जर पैसे जमा झाले तर तुम्हाला समजलं पाहिजे पैसे नक्की जमा झाले की नाही. दुसरी गोष्ट की जर तुमचे पैसे कट होऊ द्यायचे नसेल तर मिनिमम बॅलन्स ठेवा. मिनिमम बॅलन्स म्हणजे काय की प्रत्येक बँकेच्या एक खात्यामध्ये एक मिनिमम बॅलन्सचा आकडा निर्धारित केलेला असतो. म्हणजे उदाहरणार्थ एखादी बँक असेल तर ती म्हणते की पाचशे रुपये कमीत कमी राहू द्या, एखादी बँक म्हणते हजार रुपये राहू द्या. तर तो मिनिमम बॅलन्सचा आकडा बँकेमध्ये जाऊन विचारून घ्या आणि तेवढा बॅलन्स मेंटेन करा. नाहीतर काय होईल, तुमचा हप्ता येईल आणि त्या हप्त्यातून ते पैसे कट करून घेतील आणि तो दंडही कट करून घेतील. म्हणजे पाचशे रुपये मिनिमम बॅलन्स अधिकचा दंड देखील ते तुमच्याकडून वसूल करतील. तर असं होऊ नये म्हणून तुम्ही तुमच्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स मेंटेन ठेवणं आता गरजेचं आहे. यानंतर तुमचे पैसे दुसऱ्याच्या खात्यावर जाऊ नये. आता बऱ्याचशा महिलांचं काय झालं, नाशिकमध्ये असेल, पुण्यामध्ये असेल, की एका महिलेचे पैसे दुसऱ्या महिलेच्या खात्यावर गेले. तर हे काय झालं आहे, याच्या मागचं कारण काय आहे की त्या महिलेने त्या ती जी महिला होती की त्या महिलेचा जो मोबाईल नंबर होता तो दुसऱ्या महिलेने लावला होता, त्यामुळे मेसेज त्या महिलेच्या खात्यावर नंबरवर आला, पण अकाउंट दुसऱ्या महिलेचं होतं, म्हणजे अर्थातच तिचा नंबर दुसऱ्या महिलेने वापरल्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा चेक करा. तुम्हाला जर मेसेज आला तीन हजार रुपये जमा झाले तर तुम्ही काय करायचे, तुमच्या बँक खात्याचं जे बँक खाते पुस्तक आहे तर त्या बँक खाते पुस्तकावर तुम्ही जो नंबर लिहिलेला असतो त्याच्या मिस कॉल नंबर, तर त्या मिस कॉल नंबरला मिस कॉल देऊन तुम्ही नक्की तुमचा बॅलन्स चेक करायचा आहे बँकेचा, नक्की पैसे आलेत की नाही म्हणून, आणि मग त्या ठिकाणी हे करायचं आहे.
आणि अशा प्रकारे तुम्ही चेक करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमचं आधार लिंकिंग प्रॉपरली आहे का? आधार लिंकिंग चेक करण्यासाठी तुम्ही you I D A आयच्या वेबसाईटला जायचं आहे. तिथे आधार लिंकिंग, आधार नंबर टाकून तुम्ही जे तुमचं आधार सीडिंग स्टेटस आहे ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. तुमचं आधार सीडिंग स्टेटस चेक करून घ्या. बघा, तीन हजार रुपयाचा प्रश्न आहे, एक नाही तर दोन हप्ते येणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही या गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे. आता ज्यांचं पोस्टात खातं आहे, पोस्टाच्या खात्यामध्ये बऱ्याच वेळा काय होतो, मेसेज उशिरा येत असतो, मेसेज उशिरा येतो, कदाचित पैसे जमा झाले असतात पण मेसेज उशिरा येतो. तर त्या बहिणींसाठी त्यांचा एक नंबर इथे देण्यात आला आहे. पहा, नंबर तुम्हाला सांगतो, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव. नंबर पुन्हा एकदा, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव. तर या नंबरला तुम्ही काय करायचं आहे, या नंबरला मिस कॉल द्यायचा आहे. कोणत्या नंबरवरून मिस कॉल द्यायचा आहे की जो तुमच्या पोस्ट खात्याला जोडलेला जो नंबर आहे तर त्या नंबरवरून या नंबरला तुम्ही मिस कॉल द्यायचा, चौऱ्याऐंशी चोवीस झिरो पाच एकोणपन्नास चौऱ्याण्णव. तर या नंबरला तुम्ही मिस कॉल दिला की तुम्हाला त्या ठिकाणी याच्यावरनं लगेच लक्षात येतं की तुमचे पैसे येणार की नाही म्हणून, आणि त्यावरून तुम्हाला बॅलन्स देखील समज समजणार आहे. तर अशाच प्रकारे तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे आणि तुम्हाला किती पैसे जम जमा झाले नक्कीच कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.